आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर याही शाळेच्या ठिकाणी प्रजासत्ताक दिन आज साजरा करण्यात आला. पण हा प्रजासत्ताक दिन खूप अलग पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा करण्यात आला, कारण ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी या प्रजासत्ताक दिनानिमित्त लाभला. महिला मंडळ असेल, महिला वर्ग असेल, ग्रामस्थ असतील, या सर्वांनीच या ठिकाणी उपस्थिती दाखवली. आणि एक गावच्या माध्यमातून या ठिकाणी छोटे मोठे विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. सर्वांचं या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद कायमच सातत्याने लाभत आला आहे. म्हणून हा खास कार्यक्रम या ठिकाणी आज पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, या शालेय समितीच्या माध्यमातून आणि शिक्षकांच्या माध्यमातून छोट्या मुलांचे या ठिकाणी सांस्कृतिक नृत्य, डान्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. वेशभूषामध्ये असलेले सर्व छोटे बालक या ठिकाणी पाहायला मिळाले. विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. त्या शिक्षकाचं मनापासून धन्यवाद. मित्रांनो, आपल्याही प्रत्येकाच्या गावात असेच सण उत्सव साजरे करण्यात यावे, कारण की एक देशाच्या विविधतेमध्ये एकता नटलेली आहे हे दाखवताना प्रत्येक गाव हा देशाच्या विविध कार्यक्रमामध्ये सहभागी झालाच पाहिजे आणि अभिमान आणि गौरव हा प्रत्येकाला वाटला पाहिजे. कारण की आपण आपल्या रोजनिशीच्या कार्यक्रमांमध्ये भागदौड चालू असते, परंतु जर आपण नुसतंच आपल्या वैयक्तिक कामासाठी पळत राहिलो तर याचा उपयोग नाही मित्रांनो. म्हणूनच गावच्या हितासाठी असेल, देशाच्या हितासाठी असेल, सार्वजनिक कार्य उत्सवामध्ये असेल, कार्यक्रमांमध्ये असेल, आपला उत्स्फूर्त प्रतिसाद आपण प्रत्येकाने नोंदवला पाहिजे आणि होईल तत्पर त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. तर मित्रांनो, पाहू शकता ही छोटी मुलं या ठिकाणी भारत मातेचा झेंडा घेऊन पुढे चाललेले आहेत. ग्रामस्थांच्या सुद्धा या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. सर्व तरुण मित्रमंडळ या कार्यक्रमात फुल ताकदीने येत आहेत आणि गाव हा एकत्रित राहावा, गावचा विकास व्हावा म्हणून हे प्रयत्न करत आहे. तर या ठिकाणी मुंबईकर असतील, पुणेकर असतील, ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या माध्यमातून गाव हितासाठी एकजुटीनं एक एक पाऊल टाकत हे पुढे चाललेले आहेत. त्या सर्वांना सुद्धा आणि प्रयत्न करणाऱ्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, कारण की आपण सर्वांनी अशाच पद्धतीने सपोर्टिंग केलं पाहिजे आणि या गाव हितासाठी पुढं आले पाहिजे, हेच या ठिकाणी सांगतो. आणि शिक्षकांना पुन्हा एकदा मनापासून मी धन्यवाद देतो आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.